पराग गुडगे यांची शिवसेना जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती होताच राजापेठ शिवसेना भवन येथे फटाके फोडून आनंद साजरा. शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने अमरावती जिल्ह्याकरिता पदाधिकाऱ्यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयातून प्रसिद्धीला दिलेल्या पत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. यामध्ये अमरावती जिल्हा समन्वयक आमदार गजानन लवटे, अमरावती जिल्हा संघटक अभिजित ढेपे, जिल्हा प्रमुख अमरावती बडनेरा तिवसा दर्यापूर विधानसभा पराग गुडगे, जिल्हा प्रमुख धामणगाव व वरुड मोर्शी विधानसभा मनोज कडू, अचलपूर व मेळघाट विधानसभा नरेंद्र पडोळे, जिल्हा प्रमुख अमरावती शहर प्रमुख प्रवीण हरमकर, शहर प्रमुख बडनेरा विधानसभा संजय शेटे यांची नियुक्ती करण्यात आली असल्याने आज वीस जानेवारी सोमवार रोजी दुपारी दीड वाजता अमरावती शहरातील राजापेठ शिवसेना भवन येथे फटाके फोडून आनंद साजरा करण्यात आला आहे.